अमरावतीच्या पंचवटी चौकात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक ऐतिहासिक आणि जंगी स्वागत केले. amravati शहरात प्रथमच आलेले भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी उत्साहात स्वागत केले. या भव्य कार्यक्रमाला भाजपचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. जमलेल्या कार्यकर्त्यांच्या ताफ्याने पोटे कॉलेजपर्यंत पुष्पगुच्छ घेऊन चव्हाण यांचे स्वागत केले. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवारासाठी कार्यकर्त्यांमध्ये जबरदस्त उत्साह होता. यावेळी भाजपच्या सोनल तिवारी आणि माजी सभापती लवीना हर्षे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
भारतीय जनता पार्टीचा आमदार राहणार आहे. आज आमची शिक्षक मतदारसंघाची संघटनात्मक बैठक आहे आणि त्यासाठी पश्चिम विदर्भाचे 5 जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. त्यांना माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आम्हाला संबोधित करून काही मार्गदर्शन करणार आहे. त्यासाठी आज आम्ही जमलो.
येणाऱ्या निवडणुकी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्या अनुषंगाने सुद्धा महानगरपालिकासाठी भाजपाची स्थिती काय राहणार?
एकदम चांगली राहणार आहे, एकदम मस्त, एक नंबर. त्यासाठीच हे संघटनात्मक बैठक आहे आणि पूर्ण आढावा घेऊन प्रदेशाध्यक्ष पुढची वाटचाल करते.
आपण स्वतः भाजपाचे नगरसेवक होते, काय प्रतिक्रिया, किती सीटा येणार या?
50+ सीटा येणार आहे आणि सगळ्यांची तयारी चालू झालेली आहे आणि पूर्ण भाजपा हे जोशमध्ये आलेले आहे आणि नक्कीच आम्ही आमचा महापौर बसू. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.